साहेबांकडे जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो, तुमचं झालं असेल तर मी भाषण करते. Stop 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 stop. आपण पक्षासाठी नाही आलो, आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत. मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते. मी उत्तर देऊ शकते पण मी देणार नाही. आज आपण सगळेच गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी आलेले आहेत, कारण का संसदेत अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मला संसदेत काम करायची संधी मिळाली आणि त्यामध्ये अनेक वर्षाच्या अनुभवामध्ये एक अत्यंत सुसंस्कृत आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं हित बघणारा कुठला नेता आणि मंत्री असेल ज्याचं नाव इतिहासात लिहिलं जाईल, म्हणजे माननीय गडकरी साहेब आहेत. गडकरी साहेबांकडे कधीही काम घेऊन गेलं तर गडकरी साहेब कधीही पक्ष बघत नाहीत, ते काम बघतात. त्याच्यामुळे मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीरपणे त्यांचे मनपूर्वक या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे आभार मानते की अतिशय चांगलं काम. आणि गडकरी साहेबांचं काम फक्त चांगलं नसतं, कामाचा दर्जाही चांगला असतो. कारण माझ्या मतदारसंघातले जे गडकरी साहेबांनी केलेले रस्ते आहेत त्यांनी अजून कुठला त्याच्यात फारसे खड्डे कुठे दिसत नाहीत. बाकीच्यांचं हे बोलायसाठी व्यासपीठ नाही, त्याला दुसऱ्या व्यासपीठावर जरूर मी बोलीन, पण अतिशय चांगले दर्जाचे रस्ते आणि काम गडकरी साहेबांच्या दूरदृष्टीने झालेले आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्याच्यासाठी आमच्या सगळ्यांच्याच वतीने, कारण अनेक वर्ष संजय जगताप असतील किंवा इथले स्थानिक आमदार भीमराव तापकीर असतील, संभाजी झेंडे, सचिन दोडके, सचिन दोडके असेल, त्यांच्याबरोबरचा पाठपुरावा असेल किंवा काका चव्हाण असतील, गडकरी साहेबांनी पुण्यासाठी सगळ्यात मोठं माझ्यासाठी काम जे केलं असेल ते म्हणजे वारज्याचा पूल आणि त्याच्यावर थांबलेले ॲक्सिडेंट्स. म्हणजे हे सगळ्यात त्यांचं चांगलं काम, म्हणजे रस्त्याचा दर्जा तर चांगला आहे पण नऱ्यामध्ये सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट्स हे त्या काळात व्हायचे. आणि सेव्ह लाईव्स नावाची एक संस्था आहे, ती सेव्ह लाईव्सच्या गडकरी साहेबांना मी जेव्हा विनंती केली की इथे माझ्याकडे फार ॲक्सिडेंट्स होतात तर आपण मला मार्गदर्शन करा, तर त्यांनी सेव्ह लाईव्स नावाचा NGO पाठवला खडकवासल्यात. आणि आज मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नॅशनल हायवेची संपूर्ण टीम ही गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सेव्ह लाईव्स नावाचं NGO आज वारज्यामध्ये किंवा त्या संपूर्ण भागामध्ये नऱ्याला जिथे आठवड्याला ॲक्सिडेंट्स व्हायचे, आज माझीच दृश्य लागू नये पण गेले 6-8 महिने झाले एकही ॲक्सिडेंट तिथे झालेला नाही. आणि हे सगळं श्रेय हे गडकरी साहेबांनी सेव्ह लाईव्स नावाचा जो NGO आम्हाला दिला. आणि माझी गडकरी साहेबांना विनंतीही होती, अनेक वेळा दिल्लीमध्ये त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतो की बारामती लोकसभा मतदारसंघात आणि शिरूरला अमोलदादांना मला तुम्ही मार्गदर्शन करावं. आमच्या सगळ्या मतदारसंघात आम्ही झिरो ॲक्सिडेंट आमचे मतदारसंघ करण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत, त्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन हे सातत्याने असतं. हा खूप चांगला कार्यक्रम आज त्यांनी उपक्रम घेतलाय. माझी एकच विनंती आहे, जे खरंच काम पेंडिंग आहे आणि त्याचं उत्तर अनेक वेळा संसदेत गडकरी साहेबांनी दिलेलंही आहे की पुण्यावरनं साताऱ्याला जर रस्ता जातो त्याचा फार वर्षाचं त्यांचंही ते दुखणं आहे, कारण का गडकरी साहेब पार्लमेंटमध्ये अनेक वेळा त्याच्याबद्दल बोलले की पुणे ते सातारा रस्ता तो एक जो प्रॉब्लेम पेंडिंग आहे त्याच्याबद्दल त्यांचं लक्ष आहेच, पण त्याच्यात अनेक तांत्रिक अडचणी आहे, त्याची जाणीव मला आहे. पण या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे की तो विषय इथे मांडणं. आणि त्याचबरोबर मी गडकरी साहेबांना विनंती करीन, हा तुमचा विषय नाही पण ट्रॅफिक आणि ह्याच्यात तुमचा खूप प्रगल्भ आणि उत्तम असा अनुभव आहे. पुण्यामध्ये आणि हिंजवडीला जात असताना तुम्ही नवीन ब्रिज वगैरे केलेले आहेत, पण प्रचंड ट्रॅफिक हा पुण्यावरनं हिंजवडीला जाताना आदरणीय पवार साहेबांच्या स्वप्नातला हिंजवडी ज्याची सुरुवात झाली त्याच्या मागे एवढाच विचार होता की ह्या भागातल्या सगळ्या मुलांना हाताला मेरिटवर चांगलं काम मिळावं म्हणून राजीव गांधी इन्फोटेक पार्कची स्थापना झाली आणि आज 6 लाख लोक तिथे काम करतात. अतिशय उत्तम पद्धतीने ते सगळं काम चाललेलं आहे, पण तिथे आजही ट्रॅफिकचा प्रचंड अडचण होते आणि तासन तास लोक, मेट्रोचं काम चाललंय, मोठ्या रस्त्यांचं काम चाललंय, पण अजून तिथून अपेक्षित असा रिझल्ट आम्हाला मिळत नाहीये. त्याच्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून संग्राम थोपटेंच्या आणि माझ्या वतीने मी गडकरी साहेबांना आणि प्रशासनाला विनंती करेन, कारण का प्रशासनाकडे अनेक वेळा आम्ही त्याचा फॉलोअप करतोय पण त्याच्यातून प्रश्न अजून सुटत नाहीये. त्याच्यामुळे हिंजवडीसाठी आज देवेंद्रजी उपस्थित आहेत, तुम्हालाही मी विनंती करीन की पुण्यामधली सत्ताही आपल्याचकडे आहे, तर पुण्यातले रस्ते, पुण्याचा ट्रॅफिक याच्यासाठी जर गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगला रिव्ह्यू आपण जर घेऊ शकला तर आज खरंच पुण्यामध्ये तासन तास मुलं असतील, कामाला लोक जाणारे असतील, त्यांना त्रास होतोय. पुणे सगळ्या दिशेने वाढत चाललंय, पण ट्रॅफिकचा विषय आणि या प्रश्नामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काहीतरी मार्ग पाडला पाहिजे आणि त्याचं नेतृत्व या प्रश्न सोडवण्याचं गडकरी साहेबांनी ती पालकत्व घ्यावं अशी मी आमच्या सगळ्यांच्या वतीने गडकरी साहेबांना विनंती करते. आज या कार्यक्रमाला नॅशनल हायवेच्या सगळ्या टीमनी आम्हाला आमंत्रित केलं, याबद्दल मी त्या टीमचेही मनपूर्वक आभार मानून आमच्या या सगळ्या रस्त्यांसाठी जे सहकार्य आपण बारामती लोकसभा आणि शिरूरला केलं याबद्दल विनम्रपणे आपले आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
धन्यवाद ताई. यानंतर राज्यसभेच्या खासदार माननीय मेधाताई कुलकर्णी यांना मी निमंत्रित करते.
भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या वतीने आज विविध प्रकल्पांचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय केंद्रीय मंत्री Nitin Gadkari, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis, माननीय चंद्रकांतदादा पाटील, माननीय दिलीप वळसे पाटील, माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ, सुप्रियाताई, सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, NHAIचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, खूप मनापासून आनंद व्यक्त करते, अभिनंदन करते या प्रोजेक्टबद्दल. जवळजवळ 900 कोटींचा प्रकल्पाचं आज भूमिपूजन झालं, 819 कोटी आपल्या पालखी मार्गासाठी. आणि मला असं वाटतं की अभूतपूर्व असा हा पालखी मार्ग, त्याचा हा शेवटचा 13 किलोमीटरचा टप्पा आज या ठिकाणी पूर्ण होतोय. आणि 80 कोटी रुपयाचं इतर कामं, जसं की नवले ब्रिजच्या इथली कामं असतील, बावधनच्या इथली कामं असतील, वाकडच्या इथली कामं असतील, काही ROBs असतील, काही अंडरब्रिजेस असतील, अशा अनेक विविध प्रकल्पांचं आज भूमिपूजन इथे झालेलं आहे. आणि मला आठवतंय ज्या वेळेला मी आमदार होते, चांदणी चौकाचा विषय घेऊन मी जेव्हा साहेबांकडे गेले होते तर साहेबांच्या कामाची पद्धत एक जी मी ऑब्झर्व केली होती ती मी सांगते. आत्ताच सुप्रियाताईंनी सांगितलं की त्यांच्याकडनं जी जी कामं झाली NHAIच्या माध्यमातून ती चांगलीच झाली. त्याचं कारण असं आहे की गडकरी साहेबांना या विषयातलं पूर्ण नॉलेज एकतर आहे, करण्याची खूप दूरदृष्टी आहे, ती धमक ज्याला आपण म्हणतो ती आहे, आणि डिटेलिंगमध्ये जाणं आहे. तर त्याचं उदाहरण जे मी अनुभवलं ते मी सांगते की ज्या वेळेला चांदणी चौकाचा विषय आला तेव्हा महानगरपालिकेने एक साधारणपणे 200 कोटीचं एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला होता. तो घेऊन मी जेव्हा साहेबांकडे गेले तेव्हा साहेबांनी सांगितलं की आपण अजून डिटेलमध्ये जाऊन हा प्रोजेक्ट चांगला कसा होईल याचा विचार करूया. त्यामुळे त्यांनी त्यांची माणसं तिथे कामाला लावली आणि आज जो आपण चांदणी चौकाचा प्रकल्प झालेला बघतोय, इंटिग्रेटेड पूर्ण रोड्स जे आहेत 6 पदरी 6 लेन यांचे, तर ते आपण बघतोय की ती किती पूर्णांशाने ते काम झालेलं आहे. फक्त आता ते पादचारी मार्गाचं जे मागणी आली लोकांकडनं ती आता आपण करतोय, परंतु जवळजवळ 600 कोटी रुपये खर्च करून हा प्रोजेक्ट केंद्र शासनाने केला आणि त्याचबरोबर 200 कोटी रुपये Devendra Fadnavis साहेबांनी ते मुख्यमंत्री असताना जागा ॲक्विजिशन करण्यासाठी दिले. तर जवळजवळ 800-900 कोटी रुपये खर्च करून आज पुण्याचे हे प्रश्न सोडवलेले आहेत. साधारणपणे 15,000, मगाशी आपण व्हिडिओ बघितला, एवढ्या डिटेल्समध्ये मी आता जात नाही, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी हा पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यासाठी दिलाय. मगाशी आता इथे उल्लेख झाला की पुण्यातल्या वाहतुकीचा प्रश्न, पण मला एक किस्सा आठवतोय ज्यावेळेला मी नगरसेवक होते. राज्यामध्ये महाराष्ट्रात BJPचं सरकार होतं आणि साहेब तुम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्री होते गडकरी साहेब, तेव्हा गडकरी साहेबांनी खास सांगितलं होतं की मी पुण्यामध्ये 27 ब्रिजेस बांधून देतो, पण त्यावेळेला पुण्यामध्ये आपली सत्ता नव्हती आणि त्यामुळे त्यावेळच्या पुणे महानगरपालिकेने त्याला विरोध केला होता. नाहीतर आजपर्यंत आज हे प्रश्न राहिलेच नसते. नव्याने पुन्हा पूल बांधणं आता इतक्या सगळ्या बांधकाम झालेल्या एरियामध्ये अवघड आहे, पण तेव्हाच ब्रिज बांधण्याची तयारी ही त्यावेळच्या महाराष्ट्र राज्याचे ज्या वेळेला गडकरी साहेब मंत्री होते तर त्यावेळेला त्यांनी दाखवली होती. ते अशा प्रकारे काम हे मी अजून एक उदाहरण देते छोटंसं. मी महिला मोर्चाची उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना लखनौपासून बलियापर्यंत साहेब मी पूर्वांचल रोडवरनं गेले होते आपण केलेल्या, आणि इतका टकाटक रस्ता आहे, 400 किलोमीटरचं अंतर मी 4 तासात कुठल्याही प्रकारे अडथळा न येता पूर्ण करू शकले. ज्यावेळेला राज्यसभेमध्ये आपलेच खासदार नाही पण इतरही खासदार जेव्हा मागण्या करत असतात, रोड या विषयामध्ये जेव्हा प्रश्नोत्तराचा तास असतो, तर तेव्हा साहेबांकडनं अशी उत्तरं त्यांना मिळतात की विरोधी पक्षाचे खासदार सुद्धा बाकं वाजवूनच बसतात. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात निधी हा देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत, अगदी जिथे हिली पहाडी एरिया आहे तिथपर्यंत आपले रस्ते पोहोचलेले आहेत आणि हे संपूर्ण रस्त्यांचं जाळं जे आहे हे माननीय गडकरी साहेबांनी पूर्ण देशामध्ये केलं आहे आणि त्याचा अनुभव आज सगळे भारतवासी घेत आहेत. आज आपण वारीच्या पालखी मार्गाचा इथे साठी बसलोय. पालखी मार्गाचा एक उल्लेख करते. माझं घर सुद्धा वारी असलेलं घर आहे. माझ्या सासूबाईंच्या नंतर माझे मिस्टर आता वारी करतात. वारी निर्मल व्हावी यासाठी Devendra Fadnavis साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला.
कारण वारीच्या मार्गावर खूप अस्वच्छता असायची पूर्वी, पण पूर्ण प्रोजेक्ट जो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि माननीय देवेंद्रजींचं तत्कालीन सरकार यांनी हा जो प्रोजेक्ट एकत्रितपणे घेतला आणि याच्यामुळे वारी ही निर्मल झाली. अतिशय स्वच्छ, शुद्ध, आनंदी आणि भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये आज आपण ही वारी करू शकतोय. ही अधिक सुरक्षित होण्यासाठी हा जो काही इथे मार्ग बनतोय या मार्गाबद्दल मी नक्कीच सगळ्यांचं अभिनंदन करते. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करते. आणि देहू देवस्थानचे असतील, आळंदी देवस्थानचे असतील आणि प्रामुख्याने पंढरपूर देवस्थानचे जे सगळेजण या सगळ्या गोष्टींसाठी कारणीभूत आहेत, ज्यांनी वारंवार मीटिंग घेतल्या आणि आम्हाला काय हवंय, काय योग्य ठरेल याची इनपुट्स दिले, त्यांचेही आभार व्यक्त करते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील.
आज या ठिकाणी पालखी मार्गाचं एका अर्थाने शेपूट 13 किलोमीटरचं राहिलं होतं, बाकी सगळं पूर्ण झालं. यावेळेला सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जेव्हा जेव्हा या सगळ्या पालखी मार्गावरून पंढरपूरला आणि त्या भागामध्ये जाण्याचा प्रसंग येतो त्यावेळेला मनाला खूप आनंद होतो की काय वाईट स्थिती होती ती संपूर्ण बदलली. आता आम्ही कधीच समाधानी नाही, त्यामुळे पुढच्या काही मागण्या करणार अगदी कमी शब्दामध्ये, पण त्यातला मूळ जो